संघाच्या जनतेने मला ही संधी दिली आहे मी खरं तर माझ्या मतदारसंघाच्या माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे आभार मानतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्राच्या विधीमंडळामध्ये मला इकडे त्यांनी संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो पण अजून भरपूर काम करायचं आहे आमदारकीमध्ये भारावून न जाता जी माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्यासाठी जे काय करणं भाग आहे ते निलेश राणे सगळं करणार एवढं आपल्याला या निमित्ताने मी सांगतो मालवणमधील बघा मागच्या दहा वर्षामध्ये मतदारसंघाला उसाट पाडण्याचं काम मागच्या आमदारांनी केलं पण माझा मला त्यांच्यावर टीका करायची नाही माझ्यावर जबाबदारी मोठी आहे एकवीसव्या शतकातला मतदारसंघ हा जगाला दाखवण्यासाठी मला काम करायचं आहे लोकांनी मला मँडेट दिलेलं आहे मी माझं विजन मांडलेलं आहे आणि जो माझा विजन डॉक्युमेंट आहे त्यानुसारच मी शंभर टक्के काम करायचा प्रयत्न करीन भाऊ आता ते जनतेने पाठवलेले दोन दोन सखे भाऊ अजून किती भाऊ आहेत मला माहीत नाही मला माहीत बघा मी तुम्हाला मी तुम्हाला रेकॉर्डसाठी सांगतो पंच्याऐंशी पासून राणे कुटुंब राजकारणात आहे जवळपास एकोणचाळीस वर्ष झाली निवडणूक प्रक्रियेमध्ये राणे कुटुंब आहे म्हणून आता दोन्ही भाऊ आले आता दोन्ही भाऊ काय करू शकतात महाराष्ट्रासाठी ही दाखवण्याची वेळ आहे सर आपण तळ कोकणात जर बघितलं असाल तर तळकोकणापासून कोकणापासून रत्नागिरी महायुतीला भरघोस यश मिळाले फक्त एकच जागा उद्धव ठाकरेंची निवडून आलेली आहे तळकोकणात तीन जागा महायुतीच्या आलेल्या आहेत भाजप दोन शिवसेना मी मागच्या वेळेस सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा कोकणातून साफ झालेला आहे त्यांना आता कोकणामध्ये जागा नाही स्थान नाही चाळीस वर्ष कोकणाला ज्या पक्षाने मूर्ख बनवलं लोकांनी त्यांना जागा दाखवली मी लोकसभेलाही म्हटलं होतं की फक्त कोकणी माणसाला भावनिक करून जर तुम्ही मतं घेत असाल आणि ओसाट जर ठेवत असाल कोकणी माणसाला कोकणातल्या जमिनीला तर कधी ना कधी कोकणातली जनता ही तुमच्यावर वचपा काढणार आणि तो वचपा काढलेला आहे आणि कोकणामधून उद्धव ठाकरेच्या पक्षाला हद्दभार गेलेला आहे बघा सगळा आढावा मी घेतल्यानंतर मी विधिमंडळात ठेवणार आहे पहिलं आमदार म्हणून शपथ घेऊ दे आणि त्याच्यानंतर जे प्रश्न महत्वाचे आहेत महाराष्ट्राच्या हिताचे आहेत ते सगळं मांडायचा मी प्रयत्न करणार आलं मात्र विरोधक अजूनही ईव्हीएम वरती पकडून आहेत मार्केटवाडी मध्ये आता राहुल गांधी पण येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे बॅलेट पेपरवर वर निवडणुकांची मागणी पुढे कुठल्या वाडी देतो राहुल गांधी मार्केटवाडी हा तर काय करणार राहुल गांधी राहुल गांधी येऊन करणार काय करणार काय फक्त नेगेटिव राजकारण करायचंच काम सध्या राहुल गांधींकडे आहे जगामध्ये आणि ह्याच्यामध्ये पण सगळीकडे जिथे जिथे राहुल गांधी जातात आपल्या देशाची बदनामीच करायला सगळीकडे जातात हे नेगेटिव्ह राजकारण काय काँग्रेससाठी आणि ह्या महाविकास आघाडीसाठी काय नवीन नाही आणि आम्हालाही आता ऐकून कंटाळा मुंबईत पण ते मुंबई सोडावं याच्या भावना आम्ही किंमत देत नाही बोल चुका अभी की शपथ लेने लेने आया पहले मुझे शपथ दीजिए मेरा जो विजन डॉक्युमेंट आहे

मानते नहीं क्योंकि वो सिर्फ नेगेटिव राजनीति कर रहे हैं इस देश में राज, नेगेटिव राजनीति नहीं चल सकती ये लोगों ने मैंडेट दिया है हमारे सरकार को आप पॉजिटिव राजनीति करो तो लोग आपको मानेंगे आप 24 घंटे रा, नेगेटिव राजनीति करोगे तो ये उनको उनको कभी ना कभी तो ये ये होने वाला है मुख्यमंत्री ने अपने वो हमारे वरिष्ठ नेता तय करेंगे थैंक यू कोणी रुल्स अँड रेग्युलेशन काही तुम्हाला मी जे काय शिकलोय साहेब त्यांच्याकडूनच शिकलेलो आहे म्हणून निलेश राणेला सगळे रुल्स अँड रेग्युलेशन लागू होतात जे ह्या बाकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना जे होतात ते मलाही लागू होतात आणि मी अगोदर खासदार राहिलेलो आहे देशाचं सर्वात मोठा सभागृह मी बघितलेला आहे म्हणून आता हे सभागृह शिकणं आणि त्याच्यात प्रभाव पाडणं गरजेचं आहे ते मी सगळं करेन तुम्ही काळजी करू नका तुम्ही फक्त माझ्यावर आशीर्वाद ठेवा बस आभारी धन्यवाद आपल्या सोबत आहे संघाच्या जनतेने मला ही संधी दिली आहे मी खरं तर माझ्या मतदारसंघाच्या माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे आभार मानतो की दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मला इकडे त्यांनी संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो पण अजून भरपूर काम करायचं आहे आमदारकीमध्ये भारावून न जाता जी माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्यासाठी जे काय करणं भाग आहे ते निलेश राणे सगळं करणार एवढं आपल्याला या निमित्ताने मी सांगतो मालवणमधील बघा मागच्या दहा वर्षामध्ये मतदारसंघाला उसाट पाडण्याचं काम मागच्या आमदारांनी केलं पण माझ्या मला त्यांच्यावर टीका करायची नाही माझ्यावर जबाबदारी मोठी आहे एकवीसव्या शतकातला मतदारसंघ हा जगाला दाखवण्यासाठी मला काम करायचं आहे लोकांनी मला मँडेट दिलेलं आहे मी माझं विजन मांडलेलं आहे आणि जो माझा विजन डॉक्युमेंट आहे त्यानुसारच मी शंभर टक्के काम करायचा प्रयत्न करीन आता ते जनतेने पाठवलेले दोन दोन सख्खे भाऊ अजून किती भाऊ आहेत मला माहीत नाही मला माहीत बघा मी तुम्हाला मी तुम्हाला रेकॉर्डसाठी सांगतो पंच्याऐंशी बसून राणे कुटुंब राजकारणात आहे जवळपास एकोणचाळीस वर्ष झाली निवडणूक प्रक्रियेमध्ये राणे कुटुंब आहे म्हणून आता दोन्ही भाऊ आले आता दोन्ही भाऊ काय करू शकतात महाराष्ट्रासाठी ही दाखवण्याची वेळ आहे सर आपण तळ कोकणात जर बघितलं असाल तर तळकोकणापासून कोकणापासून रत्नागिरी महायुतीला भरपूर शेअर्स मिळाले फक्त एकच जागा उद्धव ठाकरेंची निवडून आलेली आहे तळकोकणात तर तीन जागा महायुतीच्या आलेल्या आहेत भाजपकडून शिवसेना मी मागच्या वेळेस सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा कोकणातून साफ झालेला आहे त्यांना आता कोकणामध्ये जागा नाही स्थान नाही चाळीस वर्ष कोकणाला ज्या पक्षाने मूर्ख बनवलं लोकांनी त्यांना जागा दाखवली मी लोकसभेलाही म्हटलं होतं की फक्त कोकणी माणसाला भावनिक करून जर तुम्ही मतं घेत असाल आणि ओसाट जर ठेवत असाल हो कोकणी माणसाला कोकणातल्या जमिनीला तर कधी ना कधी कोकणातली जनता ही तुमच्यावर वचपा काढणार आणि तो वचपा काढलेला आहे आणि कोकणामधून उद्धव ठाकरेच्या पक्षाला हद्दभार गेलेला आहे पश्चिम विशेषतः सोयाबीन आणि कापसाच्या भावावरून सुद्धा शेतकरी संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत काय परिस्थिती आहे बघा सगळा आढावा मी घेतल्यानंतर मी विधिमंडळात ठेवणार आहे पहिलं आमदार म्हणून शपथ घेऊ दे आणि त्याच्यानंतर जे प्रश्न महत्त्वाचे आहेत महाराष्ट्राच्या हिताचे आहेत ते सगळं मांडायचा मी प्रयत्न करणार सरकार आलंय मात्र विरोधक अजूनही ईव्हीएम वरती पकडून आहेत मार्केटवाडी आता राहुल गांधी पण येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे बॅलेट पेपर वर निवडणुकांची मागणी पुढे कुठल्या वाढीत देतो राहुल गांधी हा तर काय करणार राहुल गांधी राहुल गांधी येऊन करणार काय करणार काय फक्त नेगेटिव्ह राजकारण करायचंच काम सध्या राहुल गांधींकडे आहे जगामध्ये आणि ह्याच्यामध्ये पण सगळीकडे जिथे जिथे राहुल गांधी जातात आपल्या देशाची बदनामीच करायला सगळीकडे जात आहेत हे नेगेटिव्ह राजकारण काय काँग्रेससाठी आणि ह्या महाविकास आघाडीसाठी काय नवीन नाही आणि आम्हालाही आता ऐकून आला आहे मुंबईत पण मुंबईतले दोन भाऊ है। में, की, की शपथ लेने आया हूँ पहले मुझे शपथ लेने दीजिए विजन, विजन, विजन है मेरे कॉन्स्टिट्यूंसी के लिए वो पूरा करना मेरा काम है उसके लिए मैं प्रयत्न करूँ विधानसभा का चुनाव ठाकरे की कोई उद्धव ठाकरे की पार्टी गायब हो चुकी है जो बची कुची है उसको भी हम ये पाँच साल में गायब कर देंगे राहुल गांधी के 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 लोग के साथ आ रहे हैं विरोध में उसको हम उसको हम कीमत नहीं देते उसको हम लोग मानते नहीं क्योंकि वो सिर्फ नेगेटिव राजनीति कर रहे हैं इस देश में राज, नेगेटिव राजनीति नहीं चल सकती ये लोगों ने मैंडेट दिया है हमारे सरकार को आप पॉजिटिव राजनीति करो तो लोग आपको मानेंगे आप 24 घंटे नेगेटिव राजनीति करोगे तो ये उनको उनको कभी ना कभी तो ये ये होने वाला है कल मुख्यमंत्री ने अपने इंटरव्यू में कहा है कि एमएनएस के साथ तो साथ चर्चा होगी अलायंस में साथ आने को लेकर वो हमारे वरिष्ठ नेता तय करेंगे थैंक यू सर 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 रूल्स एंड रेगुलेशन मी जे का शिकलो है साहब तुम शिकले म्हणून निलेश राणेला सगळे रूल्स अँड रेग्युलेशन लागू होतात जे ह्या बाकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना जे होतात ते मलाही लागू होतात आणि मी अगोदर खासदार राहिलेलो आहे देशाचं सर्वात मोठा सभागृह मी बघितलेला आहे म्हणून आता हे सभागृह शिकणं आणि त्याच्यात प्रभाव पाडणं गरजेचं आहे ते मी सगळं करेन तुम्ही काळजी करू नका तुम्ही फक्त माझ्यावर आशीर्वाद ठेवा बस आभारी धन्यवाद आहे माझ्या मतदारसंघाच्या जनतेने मला ही संधी दिली आहे मी खरं तर माझ्या मतदारसंघाच्या माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे आभार मानतो